इयत्ता तिसरीतील मुलीवर वर्गमित्रानेच केला अत्याचार. बाभुळगाव तालुक्यातील घटना. बाभुळगाव जिल्हा परिषद शाळेत इयत्ता तिसरीतील मुलीवर तिच्याच वर्गातील मुलाने बाथरूममध्ये नेऊन अत्याचार केला. ही घटना बाभुळगाव तालुक्यातील एका गावात घडली. मुलीच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी या प्रकरणात विधी संघर्षग्रस्त मुलावर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे, अशी माहिती Yavatmal जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली आहे.
पाच दिवस पूर्वी बाभुळगाव तालुक्यामध्ये एक छोटासा मुली, आठ वर्षाच्या मुलीवर एक नऊ वर्षाच्या मुलीने मुलांनी अत्याचार करण्यास अशा आपला माहिती आपल्यासमोर आला होता. त्या रिलेटेड आपण गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आपण तपास पण चालू आहे. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.